सर सर तुमचा आवड आवडता विषय कोणता?
माझा आवडता विषय आता कसं, मला सगळे विषय शिकवावे लागतात, पण माझा आवडता विषय जर म्हणलं तर चित्रकला आहे माझा विषय आवडता. हे विषयात येत नसेल तरी पण आवड माझा छंद म्हणजे चित्रकला.
नाही, आहेच आहेच आहेच.
सर, तुमचे माध्यमिक व त्यापुढील शिक्षण कोठे झाले?
अं, माध्यमिक आणि त्यापुढचं शिक्षण मी घेतलंच नाही, झालेलं आहे आणि पुढचं मी शिक्षण घेतलं नाही. पुढचं म्हणजे डी एड झालं ना पुढचं.
हां, मग तीच. हां.
हां, दहावीनंतर डी एड, डी एड झालं माझं मुखेडला, नांदेड, मुखेड तालुका, मुखेडला उमरदरी डी एड कॉलेज होतं, त्या ठिकाणी माझं डी एड कॉलेज झालं.
सर, तुम्ही शिक्षण या पदावर किती वर्षापासून काम करत आहात?
हां, शिक्षक या पदावर किती वर्ष झाले? हां हां शिक्षक या पदावर
लाईट गेली, लाईट गेली.
छत्तीस वर्ष झाले.
सर, तुम्हाला अध्यापनाचे काम मनापासून आवडते, पण अध्यापना अध्यापनावेळी तुम्ही मुलांकडून काय अपेक्षा ठेवता?
अध्या हा अध्यापनाचं मला आवड आहे, पण अध्यापन केल्यानंतर म्हणजे मुलांच्या गळी किती उतरलंय, म्हणजे मुलांनी प्रतिसाद द्यावा, मुलांनी लक्षपूर्वक ऐकावं आणि जे काही शिकवलं, जे काही सांगितलंय तुम्हाला ते तुमच्याकडून मला उत्तर मिळावे एवढी माझी अपेक्षा असते.
मोठ्याने जरा आता.
कसा करावा असे तुम्हाला वाटते?
मला असं वाटतं की माझ्या या शाळेतील माझ्या विद्यार्थ्यांनी, कसं आहे, या विद्यार्थ्यांना सगळंच येतं आहे, पण ते जे छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ते त्याच्याकडे ते दुर्लक्ष करतात आणि मग ते त्यांना म्हणजे छोटी छोटी गोष्टसुद्धा येत नसली की मग ते शांत राहतात. उत्तर त्यांना येत आहे पण ते असं म्हणजे तोंडावर ते सांगतच नाहीत.
आता आनंद डोंगरे, त्याला उत्तर येतात, बरेच येतात उत्तरं, पण गांगारासारखं करतो, उशिरा उत्तर देतो आणि सावकाश काहीतरी मग चुकीचं सांगून ठेवतो. उत्तर सोपंच असतंय, त्याला पण येतंय, पण अशा काही मुलं गांगारून जातात. म्हणजे कसं आहे, छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही त्याकडे लक्ष न केल्यामुळं असे चुका होत असतात. तर छोटी गोष्ट असली तरी आणि मोठी जरी असली तर त्याकडे लक्षपूर्वक आपण लक्ष देऊन ऐकलं पाहिजे आणि ते सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
तुमच्या या नोकरीतील एखादा आवडता प्रसंग सांगा.
माझ्या या छत्तीस वर्षाच्या काळात माझा आवडता प्रसंग इक इकडं आल्यावर, इकडच्या काळात म्हणजे उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आल्यानंतर एन साईला मी एक कार्यक्रम घेतला होता. माझे पाटील सर मुख्याध्यापक आहेत होते आणि त्यांच्यासोबत असताना तिथं मी सांस्कृतिक कार्यक्रम घेतला होता. आणि तो मला अतिशय म्हणजे त्या विद्यार्थ्यांनी अतिशय चांगला प्रतिसाद दिला. आम्हाला त्यावेळेस ब दहा जवळपास दहा बारा हजार रुपये आम्हाला बक्षीस झालं होतं. हा माझा एक या भागात इकडं आल्यानंतरचा एक चांगला हा चांगला प्रसंग वाटला मला.
तर लहान लहानपणी तुम्हाला कोण हवं असं वाट वाटायचं?
कोण व्हावं का हवं ते शिकून तुम्हाला काय व्हायचं?
लहानपणी. हां.
हां, मला शिकून काहीतरी म्हणजे मला असं वाटायचं लहानपणी की माझे चुलते शिक्षक होते आणि त्यांचा म्हणजे त्यांच्याशी आम्ही बोलायचं किंवा त्यांचा जो वचक होता, मग मला तसं वाटायचं की आपणही आपल्या का चुलत्यासारखं आपणही शिक्षक व्हावं, आपणही असंच काहीतरी चांगलं बनावं असं मला लहानपणापासून वाटायचं. म्हणजे शिक्षकच व्हावं असं मला वाटायचं पहिल्यापासून आणि ते मला मिळालं.
सर, तुम्ही तुमचे आदर्श कोणाला मानता?
हं.
हां, मी या म्हणजे माझा आदर्श मी माझ्या चुलत्यालाच मानतो मी खरं तर, कारण माझ्या लहानपणापासून माझ्याकडं म्हणजे चुलत्यानं खूप लक्ष दिले. माझे आईवडील तसे तुम तुमच्यासारखेच म्हणजे तुमच्या आईवडील गरीब होते. मी सुद्धा एका गरीब कुटुंबातच जन्माला आलो आणि आमच्याही घरी काही फार मोठी शेती आहे असं काही नाही, शेती नाही, बाडी नाही, काही नाही, काही नाही. गरीब कुटुंबात मी जन्माला आलो आणि म्हणजे ती माझे चुलते शिक्षक होते, त्यांनीच मला लहानपणा लहानपणापासून मार्गदर्शन केलं. त्यांच्याच म्हणजे विचारावर आम्ही चाललो आणि त्यांनी मला शेवटी म्हणजे डी एस ओ त्यांनी माझं पूर्ण केलं आणि नोकरीला त्यांनी त्यांच्याच प्रेरणेने मी लागलो, म्हणून माझे चुलतेच माझे म्हणजे आदर्श आहे.